स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
माथेरान नागरी पतसंस्थेकडून ग्राहकांना एटीएम सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. संस्थेच्या सभापतींच्या हस्ते उद्घाटन करून लोकार्पण करण्यात आलं. गतवर्षी माथेरान नागरी पतसंस्थेच्या सार्वत्रिक निवडणुकीत शिवराष्ट्र पॅनलकडून एटीएम सेवा सुरू करून देणार असल्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. दरम्यान संस्थेच्या पंच्याऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात एटीएम सुविधेचा शुभारंभ झालाय. त्यामुळे येथील नागरिक आणि पर्यटकांना या महत्त्वपूर्ण सेवेचा लाभ घेता येणार आहे. ब्रिटिश काळात देश पारतंत्र्यात असताना माथेरानमध्ये भाऊसाहेब राऊत, गोपाळराव शिंदे आणि हुतात्माभाई विठ्ठलराव कोतवाल यांनी माथेरान नागरी पतसंस्थेची स्थापना एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये केली होती. या पतसंस्थेची दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत शिवराष्ट्र पॅनलकडून ग्राहकांच्या सोयीसाठी आणि संस्थेच्या माध्यमातून आर्थिक केंद्रीकरण करण्यासाठी एटीएम सुविधा सुरू करण्यात येईल असं आश्वासन जाहीरनाम्यात दिलं होतं. त्यानुसार सत्तेवर आलेल्या शिवराष्ट्र पॅनलकडून माथेरान नागरी पतसंस्थेमध्ये अनेक बदल सभापती अजय सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व लोकनियुक्त संचालक मंडळ यांच्या माध्यमातून सुरू आहेत. त्यात पर्यटन स्थळ असलेल्या माथेरानमध्ये माथेरान नागरी पतसंस्था महत्त्वाची असल्यानं आर्थिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी एटीएम सेंटर सुरू करण्याची कार्यवाही पूर्ण करण्यात आली होती. संस्थेच्या बैठकीत एटीएम बसवण्यासाठी एकमतानं ठराव झाला होता. त्यानंतर मे महिन्यात संबंधित एटीएम बद्दल दिनेश म्हसे यांच्या माध्यमातून वायवर्ल्ड सर्व्हिसेस कंपनीचे व्यवस्थापक यज्ञेश कडू यांच्याबरोबर करार करण्यात आला. यावेळी माथेरान नागरी पतसंस्थेच्या मुख्य कार्यालयात वक्रंगी फायनान्सचे एटीएम मशीन कार्यान्वित करण्यात आलं. त्यानुसार तेवीस जून रोजी सकाळी अकरा वाजता संस्थेच्या कार्यालयात एटीएम सेवेचे लोकार्पण करण्यात आले.
आज तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी माथेरान नागरी सहकारी पतसंस्थेचा पंच्याऐंशीवा वर्धापन दिन आम्ही साजरा करत होतो. आणि गेले अनेक दिवसापासून माथेरान हे पर्यटन नगरी असल्या कारणाने ते फार मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात. सध्याच्या युगामध्ये A T M, GPay, PhonePe, आणि ह्या सगळ्या आधुनिक तंत्रज्ञानाच्याद्वारे या ठिकाणी व्यवहार होत असतो, ट्रान्झॅक्शन. तर पर्यटकांची फार मोठ्या प्रमाणात गैरसोय होत होती, त्याचप्रमाणे नागरिकांची फार मोठ्या प्रमाणात गैरसोय होत होती. म्हणजे प तुमच्या कार्डमध्ये लाखो रुपये असेल तर त्यांना इथं हजार रुपये याच्याकडे त्याच्याकडे मागावे लागत होते. माथेरान नागरी सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून गेले अनेक वर्षापासून या ए टी एम सेवा सुरू करण्याचा प्रयत्न होता, पण इथे असणाऱ्या अनंत अडचणीला सामोरं जाऊन नेटवर्कचा प्रॉब्लेम, ट्रान्सपोर्टेशनचा प्रॉब्लेम, कॅश लोडिंगचा प्रॉब्लेम, कुठलीही बँक इथं यायला तयार नाही, अशा पद्धतीने माथेरान नागरी संस्कारी पतसंस्थेवरती गेल्या पंच्याऐंशी वर्षापासून ज्या अनेक सभासदांनी हितचिंतकांनी विश्वास ठेवला आणि त्यांच्यासाठी आम्ही हे ए टी एम सेवा सुरू केलेली आहे. ट्वेंटी फोर बाय सेवन ही सेवा उपलब्ध राहणार आहे. यामध्ये कधीही पैशाचा तुटवडा होणार नाही किंवा मशीनमध्ये पैसे संपलेत असं होणार नाही, याची दक्षता आम्ही मंडळी घेणार आहोत. हे अनेक वर्षापासून आमच्यावरती माथेरानच्या नागरिकांनी, सभासदांनी, हितचिंतकांनी, ठेवीदारांनी जो विश्वास ठेवलेला आहे त्याच पद्धतीनं आम्ही त्यांचा विश्वासास पात्र राहण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि सदैव सभासदांना, ठेवीदारांना, व्यापाऱ्यांना कशा पद्धतीने मदत होईल, पर्यटकांची गैरसोय कशी होणार नाही याकडे आम्ही लक्ष
माथेरानमध्ये आज ए टी एम सेवा सुरू झालेली आहे. वायवर्ल्ड फायनान्शियल सर्व्हिसेस ही आमची कंपनी आहे, जी वक्रांगी लिमिटेड सोबत काम करते. वक्रांगी लिमिटेड कंपनी अख्ख्या देशभर ए टी एम सेवा पुरवण्यामध्ये अग्रेसर आहे आणि वायवर्ल्ड सर्व्हिसेस ही पूर्ण रायगडचा जो सर्व्हिसेस आहेत ए टी एमच्या त्या सर्व पाहते. इथे माथेरान हे परिस परिसर जर आपण लक्षात घेतलं तर भौगोलिकदृष्ट्या खूप चॅलेंजिंग आहे. इथे A T M machine install करणं, पोहोचवणं वगैरे थोडं एक चॅलेंज होता. आमचे कॉर्डिनेटर आहेत दिनेश मसे, यांची भेट ना माथेरान नागरी पतसंस्थाचे अधिकारी सभापती आहेत अजय सावंत साहेब यांनी घेतली, माहिती दिली. मग आम्ही त्यांना भेटलो, चॅलेंजेस काय आहेत काय नाही ते सर्व डिस्कस केलं आणि यशस्वीरित्या माथेरानच्या नागरिकांसाठी, त्याप्रमाणे इथे येणाऱ्या असंख्य अशा टुरिस्टसाठी, पर्यटकांसाठी आम्ही ही सेवा सुरू केलेली आहे. नक्कीच त्याचा फायदा सर्व नागरिकांना होणार आहे.
माथेरान पतसंस्था का मैं बहुत ही आभारी हूँ. यहाँ का जो ए टी एम है वो काफ़ी यूज़फुल है सबके लिए. हमने कल ही सबसे पहले यहाँ से पैसे निकाले और यहाँ के आजू बाजू के विस्तार में कहीं पे भी ए टी एम की सुविधा नहीं है. So it's a very good initiative that will boost up the tourism and it will be useful for everyone around.
यावेळी संस्थेच्या उपसभापती विनंती घावरे, संचालक विजय गंगाराम कदम, विवेक चौधरी, कुलदीप जाधव, स्वाती कुमार, चंद्रकांत काळे, सचिन दाभेकर, नितीन शेळके, विजय सावंत, गिरीश पवार, अनिल गायकवाड, रामचंद्र ढेबे, गजानन आबनवे, संस्थेचे सचिव योगेश जाधव तसंच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे माजी गटनेते प्रसाद सावंत, भाजपचे प्रवीण सकपाळ, आकाश चौधरी, किरण चौधरी, प्रदीप घावरे, जुजर माथेरानवाला, सुनील शिंदे तसंच बहुसंख्य नागरिक आणि व्यापारी वर्ग उपस्थित होता. Maharashtra News twenty four साठी दिनेश सुतार, माथेरान.